Sangava right to express, लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना सांगावा 1 लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा सांगावा, पाहत रहा सांगावा.
या ठिकाणी बघतोय का आपण, लोकांचा प्रचंड संख्येमध्ये रोष आहे आणि हा रोष महानगरपालिकेच्या मुख्य बिल्डिंग पर्यंत जाणार आहे. थेरगाव मधील नेते पुढारी आपल्या सोबत आहेत, काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांचं म्हणणं काय ते जाणून घेऊया.
या ठिकाणी आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये प्रशासनाच्या विरोधात हा जन आक्रोश मोर्चा आलेला आहे. तरी या प्रशासनाला आमचं असं सांगणं आहे की या ठिकाणी हा डीपी रोड कुठल्याही परिस्थितीमध्ये रद्द झाला पाहिजे. यामुळे अनेक गोरगरिबांची घरे वाचणार आहे आणि मानहानी होण्यापासून सर्व वंचितांची घरं वाचणार आहे. आणि या ठिकाणी प्रशासनाला अशी विनंती आहे की हे सगळे घर, हे सगळे डीपी रद्द झाला व्हावा ही सर्वांच्या नागरिकांच्या वतीने, बाधितांच्या वतीने विनंती आहे.
आता बोल ना, खाली जा.
आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर भव्य असा जन आक्रोश मोर्चा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवड शहर यांच्या वतीने आयोजित केलेला आहे. आणि आज आपण हा जनसागर पाहत आहे जो प्रशासनाच्या विरोधात रस्त्यावरती उतरलेला आहे. या सर्वसामान्य नागरिकांनी आपली पै पै जमवून आपल्या गावाकडल्या प्रॉपर्टी विकून या पिंपरी चिंचवड भागामध्ये जे आपली घरं उभारली, त्या घरं उभारलेली या प्रशासनाने एसी चेंबरमध्ये बसून त्या घरांवरती यांनी रोड टाकलेला आहे. यांनी कुठेही कुठल्याही जागेवरची परिस्थिती न बघता त्यांच्या एसी ऑफिसमध्ये बसून या भागामधल्या सगळ्या घरांवरती रोड टाकलेला आहे. तरी या प्रशासनांना विरोध करण्यासाठी आज हा प्रचंड असा मोर्चा या ठिकाणी निघालेला आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने जो काही महिन्यांपूर्वी प्रारूप आराखडा तयार केलेला आहे आणि तो चुकीच्या पद्धतीने केलेला असून लोकांच्या घरावरती जे आरक्षण टाकलेलं आहे, ब्ल्यू लाईनच्या कुठल्याही पद्धतीचं नियोजन नसताना काही ठिकाणी ब्ल्यू लाईनच्या माध्यमातून ज्या जमिनी विकसित होणार होत्या त्या महापालिकेच्या हलगर्जीपणामुळे त्या ठिकाणी त्या जमिनी विकसित झाल्या नाही आणि त्यांनी त्या ब्ल्यू लाईनचा फायदा घेऊन त्या ठिकाणी आर झोन असताना देखील मोठ्या प्रमाणात आरक्षण टाकायचा प्रयत्न या ठिकाणी महापालिकेने केला. त्यामुळे आम्ही महापालिका प्रशासनाच्या विरोधात आज या ठिकाणी धडक मोर्चा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने काढण्यात आलेला आहे. तर त्यांनी हा प्रारूप आराखडा त्वरित रद्द करावा अशी आमच्या पिंपरी चिंचवड नागरिकांच्या वतीने आमची मागणी आहे. त्यामुळे हा धडक मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. काही जणांचे प्लॅन पास सँक्शन आहे, कम्प्लेशन देखील झालेलं आहे. त्या बिल्डिंगवर देखील त्यांनी त्या ठिकाणी आरक्षण टाकलेलं आहे. काही जणांच्या घरांवरती देखील डायरेक्ट रोड दाखवून आरक्षण टाकलेले आहे. त्यामुळं पिंपरी चिंचवडकरांचा घराचा प्रश्न देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भेडसावत आहे. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि उपमुख्यमंत्री आमचे अजितदादा पवार असतील, अध्यक्ष योगेशजी बहल असतील, आमचे नेते नानासाहेब काटे असतील, आम्ही या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी हा धडक मोर्चा या ठिकाणी महापालिकेवर काढीत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चित दादांनी आणि मुख्यमंत्री साहेबांनी याचा विचार करून महापालिकेचा हा प्रारूप आराखडा निश्चित रद्द करावा, एवढीच आमची या ठिकाणी मागणी आहे.
आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर प्रशासनावरती जो मोर्चा काढला आहे त्यामध्ये 30 मीटर थेरगावमधून जो 30 मीटर रिंग रोड गेलेला आहे तो, तसेच 18 मीटर 24 मीटरचे रोड गेले. आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये पिंपरी चिंचवड विकास प्राधिकरण एक आरक्षण होतं, ते आरक्षण आता निघालेलं आहे. त्यामुळे तिथे प्रॉपर्टी कार्ड लवकरात लवकर नागरिकांना मिळावे यासाठी आम्ही दादांना एक सांगडं घातलेलं आहे. तर प्रशासनाने प्रॉपर्टी कार्ड देण्यात यावे, तसेच जे रिंग रोड व 18 मीटर 24 मीटरचे रोड आहे नागरिक वस्तीतून घातले ते रद्द करावे अशी आमची प्रशासनाला विनंती आहे व हा रिंग रोड रद्द करावा हीच आमची इच्छा आहे थेरगावच्या वतीने.
आज हा पिंपरी चिंचवड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं हा या ठिकाणी प्रचंड मोर्चा या ठिकाणी महापालिकेवर काढलेला आहे. 15 वर्षापूर्वीची जी आरक्षण आहे तीच परत त्याच पद्धतीने टाकण्यात आलेली आहे. आणि जो रिंग रोड आहे कमीत कमी 10,000 घरांचा प्रश्न आहे, तो रिंग रोड रद्द झालाच पाहिजे ही आमची पिंपरी चिंचवडकरांच्या वतीनं मागणी आहे. आणि हा जो प्रारब्ध आराखडा आहे खूप चुकीच्या पद्धतीने टाकलेला आहे, हा रद्द व्हावा हीच आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मागणी आहे. आणि आदरणीय मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना पिंपरी चिंचवडकरांच्या वतीने एक साकडा आहे, हा प्रारूप आराखडा रद्द झाला पाहिजे, रद्द झाला पाहिजे.
डीपी, नवीन डीपी बद्दल सर्व लोकांमध्ये शंका कुशंका आहे. आज गेले 40-50 वर्ष जाणाऱ्या लोक आहेत त्यांच्यावर कुठेतरी अन्याय होतोय. सर्वसामान्याचा विचार न करता पालिकेने त्यांच्या वैयक्तिक स्तरावर कुठल्याही पद्धतीने नागरिकांना किंवा स्थानिक नगरसेवकांना विश्वासात न घेता प्रशासन मनमानी कारभार करत आहे. याच्यावर आवाज उठवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पिंपरी चिंचवड शहर या वतीने जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. याच्यात सर्व लोक त्या स्तरावर आले, कारण प्रत्येकाला हाच वाटतो हा नवीन डीपी जो झालेला आहे याच्यामधनं खूप मोठ्या लोकांचं नुकसान होत आहे. प्रत्येकाच्या घरांवर बुलडोजर जाणार आहे आणि याचा विचार जर वेळेत प्रशासनाने केलं नाही तर नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पुढच्या वेळेस वेगळं पाऊल उचलायला लावू नका. ही फक्त एक दिलेली एक नम्रतेने आव्हान आहे की पालिकेने लवकरात लवकर याच्यावर तोडगा काढून सर्वसामान्य जनतेला दिलासा द्यावा.
हे जे रॅली काढलेली आहे ते डीपी रद्द करण्यासाठी काढलेली आहे. डीपी रद्द करायलाच पाहिजे. अशा प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही हा डीपी रद्द करण्यासाठी रॅली काढलेली.
आपण पाहतोय की या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे सन्माननीय अजितदादा चव्हाण हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहतोय की प्रचंड संख्येमध्ये या ठिकाणी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.